आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील कर्मवीर या.ना.जाधव पतसंस्थेची पाचवी पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. गेल्या 20 वर्षांपासून सभासद व संचालकांकडून बिनविरोध निवडणूक पार पाडून आदर्श निर्माण केल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक SP Jadhav यांनी सगळ्यांचे विशेष अभिनंदन केले. निवडणूक कार्यक्रमाप्रसंगी मुख्य अधिकारी म्हणून इंगळे उपस्थित होते. गेल्या 20 वर्षांपासून बिनविरोध निवडणुकीची परंपरा कायम ठेवत चेअरमनपदी विश्वनाथ जाधव तर व्हाईस चेअरमनपदी राजेंद्र जाधव यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी संचालक आनंदा जाधव, SR Jadhav, Vamanrao Wagh, कारभारी पवार, प्रमोद जाधव, राहुल धाबळे, दीपक जाधव, ताराबाई जाधव, शीतल जाधव, सुरेश जाधव, शिवाजी सोनवणे आदींसह सभासद उपस्थित होते. बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील कर्मवीर या.ना.जाधव पतसंस्थेच्या चेअरमनपदी विश्वनाथ जाधव व व्हाईस चेअरमनपदी राजेंद्र जाधव यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित संस्थापक अध्यक्ष SP Jadhav व संचालक मंडळ यांच्या हस्ते सत्कार चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.